चिपळूण येथे राष्ट्रवादीचे नेते प्रशांत यादव यांनी आयोजित केलेल्या कृषी महोत्सवात लोककलावंत नंदेश उमप यांनी बहारदार लोकगीतांचा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आमदार भास्कर जाधव आणि राष्ट्रवादीचे नेते प्रशांत यादव हे उपस्थित होते. लोककलावंत नंदेश उमप यांनी उपस्थित असलेल्या भास्कर जाधव आणि प्रशांत यादव यांना गवळणीच्या गाण्यावर नृत्य करण्याचा आग्रह धरला. उमप यांनी यावेळी जाधव यांना, आपण तुमचे नृत्य पाहिलेले आहे, आज आमचा योग आहे, तुमच्याबरोबर आम्हाला दोन पावले नाचायला मिळावीत असा प्रेमळ आग्रह धरला. त्यांचा हा आग्रह आमदार जाधव मोडू शकले नाहीत आणि त्यांनी या गवळणीच्या गाण्यावर काही काळ ठेका धरला.
दादा, एक मिनिट. तुम्ही तुमचा नृत्य आम्ही पाहिलेला आहे. तुमचा नृत्य, तुम्ही पालखीचे मानकरी आहात. नाही नाही दादा, दादा, मला योग आहे. हे बघा, माझा योग आहे, माझा हा योग आहे की तुमच्यावर मला दोन पावलं. हो, ऍक्च्युली माझा खराच योग आहे आणि हा योग मी दवडणार नाही. तुमच्या बरोबर मला दोन पावलं फक्त नाचा आहे की नाही? ये बा यादव साहेब, या या या. अरे म्हणजे काय, सतत हे दुसरं वर्ष आहे कृषी महोत्सवाचं. हे दुसरं वर्ष नसणार आहे, पुढे 200 वर्ष हा महोत्सव सुरू राहणार आहे. आणि 12 16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. नटून चालल्या मथुरे बाजारी. कान मारला खडा.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.